नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Manis Recipe या कुकिंग चॅनलमध्ये. तर इथे बघू शकता उन्हाळ्याची परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे बटाट्याच्या चिप्सची. आणि त्यामध्ये ना तुरटी टाकलेली आहे ना रात्रभर खिसून ठेवलेलं आहे. बघा तुम्ही फक्त इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे आणि ते पण शेवटपर्यंत तळून खाऊन वाळवून तुम्ही स्टोअर कसे करायचे. मला दरवेळेला उन्हाळ्याच्या रेसिपीजवर प्रश्न येतात की हे स्टोअर कसे करायचे, याला बुरशी कशी नाही लागू द्यायची, ते सगळं डिटेल व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि घरचे चिप्स मस्त झालेले आहे एकदम, आवाज तुम्ही बघू शकता. तर वाट न बघता तुम्ही पण नक्की करून ठेवा. अशा रेसिपीज आपणच केल्या तर पुढच्या पिढीला मग ह्या रेसिपीज कळतील. ट्रेडिशन आपले आपण जपायला हवे. तर रेसिपी आपण चालू करूया, पण त्यापूर्वी पटकन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून सबस्क्राईब करा Manis Recipe ला आणि बेलच्या आयकॉनला प्रेस करा. तर आता इथे बटाटे घेतलेले आहे, फक्त बटाटेच रात्रभर पाण्यात टाकलेले होते, खिसल्यानंतर टाकलेले नाही पाण्यामध्ये, ते पण मुद्दामून टाकले त्याची माती वगैरे निघून जाण्यासाठी. आणि त्यानंतर आता हे बटाटे इथे सगळं याचे साल इथे काढून घ्यायचे आहे, पील ऑफ करून घ्यायची आहे स्किन. तर आता सगळ्या बटाट्याची स्किन इथे काढून घेणार आहे. उन्हाळ्याचे पदार्थ तुम्ही एकदा बनवून ठेवले की वर्षभर टिकवून खाऊ शकता. उपवासाला पण जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तर पटकन तुम्ही हे बनवून खाऊ शकता. सोबतच उपवासाच्या अशा इतके प्रकार माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की प्लेलिस्टमध्ये बघा. आता पाणी इथे पातेल्यात ठेवलेलं आहे, त्यात मोठ्या याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात मीठ टाकून दिलं आहे थोडं. आणि खिसणी तुम्हाला दाखवून देते मी, ह्याच्यात डिझाईनचे पण तुम्हाला हवे असेल तर करू शकता किंवा मग प्लेन पण तुम्ही करू शकता. पण म्हणतात ना नवीन ते नवीन आणि जुनं ते सोनंच, त्यामुळे ह्या खिसणीचे काही मम्मीला जमत नव्हते, म्हणून मम्मीने पटकन मग शेजारच्या काकूंची जी खिसणी आहे पारंपरिक ती घेऊन आली आणि मग त्याच्यावर नंतर बाकीचे आम्ही केलेले आहे. तर तुम्हाला मी दाखवते, ही अशा प्रकारची ही ट्रेडिशनल लोखंडाची खिसणी आहे आणि ती मम्मीने पटकन शेजारच्या काकूंकडून आणली आणि मग त्याच्यावर आम्ही नंतर बाकीचे इथे खिसून घेतलेले आहे मम्मीने सगळे. तर आता तुमच्याकडे अशा प्रकारचे असेल तर ही पण तुम्ही वापरू शकता, नाहीतर मग ज्याने चिप्स चांगले पडत असतील ती तुम्ही वापरू शकता. आणि आता इथे ही खिसणी तुम्हाला मी दाखवून देते. तुम्हाला पण अशा प्रकारची लोखंडाचे सामान जे बनवतात त्यांच्याकडे मिळाले तर घेऊन ठेवा, नक्की कामा येते. जुनं ते सोनंच असतं शेवटी, ओल्ड is gold. तर त्या ओल्ड is गोल्डच्या खिसणीनेच आम्ही सगळे चिप्स इथे करून घेतलेले आहे. आणि आता पाणी उकळत ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, लक्षात ठेवा. पहिले थोडं बटाट्यात मीठ टाकलेलं आहे आपण, पण ते धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकदम थोडंसं मीठ पहिले टाकलेलं होतं कारण ते काळं पडू नये म्हणून. आणि तुरटी वगैरे याच्यात काही फिरवणार नाही आहे. तर चिप्स चांगले मोठे मोठे पडलेले आहे, कारण बटाटा हा बघताना जुना आणि मोठा घ्यायचा आहे, नवीन बटाटा वापरायचा नाही आहे. आणि त्यानंतर आता हे दुसऱ्या एका पाण्याने आता याला फक्त टाकून घेणार आहे दुसऱ्या एका पाण्यामध्ये.
आणि मग त्या पाण्यातनं काढून आम्ही आता नंतर पाण्याला पण चांगला उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये आता हे सगळे खिसलेले बटाट्याचे वेफर्स चिप्स आहे ते इथे टाकून देणार आहे. आणि शिजवून वाळवून केलेले असतात, त्यामुळे घरचे चिप्स कधी पण चांगले बाहेरचे पॅकिंगचे खाण्यापेक्षा. म्हणूनच अशा सोप्या सोप्या पद्धतीने उन्हाळ्याच्या रेसिपीज इथे टाकून दिलेल्या आहे. म्हणजे तुमच्या मुलांना तुम्ही पटकन हे घरीच तळून देऊ शकता केव्हा पण, कारण वर्षभराचे एकदाच बनवले तर ते घरामध्ये व्यवस्थित टिकतात. तर आता सगळे चिप्स इथे टाकून दिलेले आहे आणि आता याला काही जास्त वेळ लागत नाही, पतले असतात त्यामुळे पाणी गरम झालेलं होतं, मीठ पण त्यात टाकलेलं होतं, बाकी एक्स्ट्रा काहीच टाकलेलं नाही आहे. आणि आता याला हलक्या हाताने तुम्हाला हलवून घ्यायचं आहे, थोडंसं गॅस ठेवून द्यायचा आहे आणि 5-10 मिनिटानंतर तुमचे हे चिप्स लगेच 5 मिनटं पण 5 मिनटाच्या नंतर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. ट्रान्सपरंट असे दिसत आहे तुम्हाला आता वेफर्स असे झाले की मग समजायचं तुमचे चिप्स आता हे तयार झालेले आहे वाळवण्यासाठी. तर त्याला चाळणीमध्ये पाण्यातून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे आता चिप्सची क्वांटिटी जास्त आहे म्हणून थोडं थोडं करून इथे पातेले उचललं जाणार नाही, त्यामुळे इथे थोडं थोडं करून चाळणीत काढलेलं आहे. आणि ट्रान्सपरंट बघू शकता किती मस्त झालेलं आहे, मोठा मोठा चिप्स झालेला आहे. तळल्यानंतर वाळल्यावर तो छोटा होतो पण तळल्यावर परत मोठा होतो. तर आता इथे सगळे चिप्स इथे आता थोडे थोडे करून आम्ही इथे कपडा टाकलेला आहे. तुम्ही मेन कापडावर टाकू शकता, तुम्हाला जसं सुती कपडा असेल तर त्यावर तुम्ही टाकू शकता. इथे कपड्यावर इथे आता सगळे चिप्स आता एक एक करून वाळून घेणार आहे. थोडंसं चिप्स वाळवतानाच त्रास होतो, बनवायचा बिलकुल त्रास नाही, सोप्यात सोपी पद्धत इथे दाखवलेली आहे. आणि काळे पण काठं पडलेले नाही, काळे पण चिप्स पडलेले नाही आहे, एकदम छान झालेले आहे. आता याला सुकू द्यायचे आहे, 2 दिवसात मस्त सुकून जातात. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही एक्स्ट्रा एखादा दिवस सुकवू शकता. तर आता बघू शकता किती मस्त चिप्स वाळलेले आहे, आवाज बघू शकता तुम्ही, एकदम कडकडीत उन्हामध्ये याला वाळवून घेतलेला आहे, त्यामुळे बिलकुल याला बुरशी वगैरे काहीच लागत नाही. स्टोअर कसं करायचं ते पण व्हिडिओमध्ये शेवटी सांगते. तर मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. आणि असे पतले नुसते कच्चे पण खाण्यासाठी ते खूप छान लागतात. कोण कोण उन्हाळ्याचे आयटम करताना असे कच्चे खातं किंवा अर्धवट वाळल्यावर पापड्या बिबड्या किंवा खारोड्या खातात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे बटाट्याचे चिप्स मी तळून दाखवते. त्यासाठी मी इथे आता कढईमध्ये इथे तेल गरम करत ठेवलं होतं. आता तेल मी मुद्दामूनच जास्त वापरणार नाही, कारण तळलेलं तेल नंतर खावं नाही वाटत. आणि आता इथे तेल गरम झालेलं आहे का नाही ते चेक करून घेऊया. तर थोडंसं आता गरम होत आलेलं आहे, थोडं बाकी अजून. आणि एकदम मोठ्या तेलावर पण गरम गॅसवर पण तुम्हाला तळायचं नाही, नाही तर टाकल्या टाकल्या पतले असल्यामुळे चिप्स लगेच तुमचे जळू शकतात. आणि आता मस्त असे हे चिप्स आता इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, मीडियम लो फ्लेम करून मग नंतर तुम्हाला हे चिप्स आता तळून घ्यायचे आहे. मस्त छान तळले जातात, पांढरे शुभ्र असे चिप्स झालेले आहे, जरासुद्धा काळे पडलेले नाही, तुरटीसुद्धा वापरलेली नाही, फक्त मिठाचा वापर करून हे चिप्स इथे बनवलेले आहे. आणि तुम्हाला 5 किलो बटाट्याचे बनवायचे नसतील तर तुम्ही एखादा किलोचे पण करून ठेवू शकता किंवा टप्प्याटप्प्याने तुम्ही करू शकता, जास्त वेळ लागत नाही करायला. आणि आपणच आपले ट्रेडिशन परंपरा आता इथून पुढच्या पिढीला समजण्यासाठी अशा गोष्टी काही केल्या पाहिजे, म्हणजे ते पण पुढे मग ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकतील. कारण गव्हाचा चीक खूप पौष्टिक असतो, कुरड्या त्याच्या बनवलेल्या आहे. त्यामुळे सगळे प्रकार मी चॅनलवर टाकले आहे. सोबतच भुसवळ्या पण आहे ज्या माझ्या चॅनलला पहिले पडलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघा उन्हाळ्याच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन. आणि उपवासाची पण एक प्लेलिस्ट उन्हाळ्याची स्पेशल केलेली आहे, तिथे जाऊन बघा. तसेच लोणचे पण उपवासापासून सगळे टाकलेले आहे, ते पण तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. सोबतच आपली 30,000ची फॅमिली आता पूर्ण होत आलेली आहे, तर लवकर लवकर ती कंप्लीट करा. मग एक मस्त आपण ब्लॉग घेऊया एक छान, त्याच्यासोबत काय काय नवीन करता येईल ब्लॉगमध्ये ते मी बघेल. तर आता इथे मी चिप्स सगळे तळून ठेवलेले आहे थोडे जास्तीचेच, म्हणजे मला प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये बांधून ठेवलं की मग ते मऊ पडत नाही हवेने. जास्तीचेच तळलेले आहे म्हणजे 1-2 दिवस मुलं येता जाता खातात मग घरामध्ये. आणि आवाज बघू शकता, एकदम क्रिस्पी कुरकुरीत पांढरे शुभ्र असे चिप्स घरचे तळून झाले, छान झालेले आहे. आणि आता स्टोअर कसे करते मी ते तुम्हाला दाखवते, कारण मुंबईसारख्या ठिकाणी खूप वातावरण ह्युमिड असतं, बाहेर काहीही ठेवलं तरी लगेच ते मऊ पडतं, त्याला बुरशी लागते. त्यामुळं अशा बॅगमध्ये बांधून तुम्ही कुठेही राहत असाल तरी अशाच पद्धतीने स्टोअर करा, बिलकुल तुमच्या वस्तू खराब होणार नाही. अशा बॅग मार्केटमध्ये सहज मिळतात स्वस्त, मोंढ्यामध्ये तुम्ही गेले तर. तर अशा बॅगमध्ये आता याला मी रबर बँड किंवा गाठ मारून असं व्यवस्थित त्याला मी ठेवून देत असते डब्यामध्ये नंतर. आणि मग ते तुमच्या उन्हाळ्याच्या वाळवणीच्या गोष्टी सहज छान टिकतात, त्याला बुरशी वगैरे काहीच लागत नाही. आणि वाटल्यास तुम्ही एखाद्या वेळेस मधून चेक करून ऑक्टोबरच्या गरमीमध्ये पुन्हा त्याला थोडंसं ऊन देऊ शकता. तर आता चिप्स तर मी खाणार आहे, एकदम मस्त झालेलं आहे. तुम्हाला कुरकुर असा आवाज येत असेल. आणि शाळेतनं मुलं आल्यावर त्यांना मी आता हे खायला देणार आहे. खूप खुश होतात मुलं अशा गोष्टी त्यांना खायला भेटल्या की तुम्ही पण नक्की करा, खा आणि आपले ट्रेडिशन असेच जपून ठेवा. तर आता त्याच प्रकारे खारोड्या मी काही दिवसांपूर्वी टाकल्या होत्या बाजरीच्या हाताने थापून, त्याची रेसिपी मी टाकली आहे. आणि तळायचं म्हणलं की तळायची एक गोष्ट निघली की उन्हाळ्याच्या वाळवणीचे 2-4 प्रकार तळायला निघतातच, त्यामुळे खारोडी पण त्याच्यात होती सोबतीनेच, म्हणून मी ती पण इथे थोड्याशा जास्तीचे तळून ठेवलेलं आहे. आणि नंतर थंड झाल्यावर मग त्या बॅगमध्ये बांधून ठेवलं कॅरी बॅगमध्ये की मग त्या कुरकुरीत राहतात एकदम. आणि 2-3 दिवस तुम्ही मग खाऊ शकता, जेवणासोबत तोंडी लावू शकता. कारण उन्हाळ्याचं असं काही खावं वाटत नाही जास्त, भाजीपाला, तिखट मसाले. एखादी भाजी पोळी केली, कोरडी मुगवडे केले की त्याच्यासोबत खारोड्या, आमरस हे सगळं तोंडी लावू शकतो तुम्ही. त्यामुळं हे पण मी तुम्हाला इथे दाखवून दिलं आहे. तर ही पण रेसिपी बाजरीच्या खारोड्यांची नक्की बघा, खूप छान लागते. आणि ते कच्चा आणि भाजून आणि तळून 3 प्रकारे मी खायचा व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे शेंगदाणे आणि गुळासोबत, तो पण तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आता भेटूया पुढच्या एक छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत Manis Recipeला लवकर सबस्क्राईब करा. बाय.